निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू अशा शिवरायांचं जे आपण वर्णन करतो त्यांच्या या पावनभूमीमध्ये आणि संत जनाईच्या पदस्पर्शानं पुनीत पावन झालेली ही गंगाखेड नगरी आणि त्याचीच जुळी बहीण असलेली ही धारखेड नगरी, संतांची मांदियाळी असलेला हा आमचा मराठवाड्याचा भूप्रदेश आणि ज्यांचं चैतन्य सतत संत वाङ्मयाच्या चिंतनासाठी असतं, सतत करतात असे चैतन्य महाराज देगलूरकर यांचं या ठिकाणी आगमन झालंय हे आपलं महत्भाग्य समजतो. कारण या नगरीमध्ये पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा अशी जी उक्ती आहे ती आमचे मित्र लालू सरांबद्दल बोलताना खरंच मन भरून येतं की आजच्याही काळामध्ये पित्यांच्या गुणाचा गौरव, त्यांच्याबद्दल असलेली अपार निष्ठा आणि श्रद्धा याचं ऋण फेडण्यासाठी, उतराई होण्यासाठी केलेली महत्पुण्यदायी गोष्ट म्हणजे वडिलांच्या आठवणींचं आणि त्यांच्या कार्याचं या ठिकाणी केलेलं पुस्तकरूपी संकलन. या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करताना एकच वाटतं, स्वागताच्या पाकळ्यांनी शब्दगंधा गीत व्हावे, स्वागताच्या पाकळ्यांनी शब्दगंधा गीत व्हावे, भावनांच्या भावफुलोरी अक्षरांनी चिंब व्हावे, निर्झराचे आरस पाणी आपलेच प्रतिबिंब व्हावे, आपल्याच आगमनाने तुमच्या आमच्या मिलनाचे गीत व्हावे, संगीत व्हावे, सुस्वाभावे. आगतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी पुस्तकाच्या प्रकाशनासाठी उपस्थित झालो होतो आणि त्यानंतर आपण आपले मन आणि कान तृप्त करण्यासाठी महाराजांच्या प्रवचनाची सुद्धा आपण आतुरतेनं वाट पाहतात. तत्पूर्वी या पुस्तकाचे प्रकाशक आदरणीय डॉक्टर सतीशजी बडवे सर यांना विनंती करतो की या ठिकाणी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी माननीय श्री सुहासजी सदावर्ते यांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आणि आपल्या वडिलांच्या आठवणींसाठी हे सर्व करणारे आमचे वर्गमित्र प्राचार्य मुंजाजी चोरघडे, त्यांचे बंधू वसंतराव आणि त्यांच्या भगिनी आमच्या ताई, खरं तर या तिघांनी आपल्या वडिलांच्या आठवणी चिरकाल टिकून राहाव्यात यासाठी केलेला हा एक वेगळा प्रयत्न म्हणायला पाहिजे. खरं तर संतांच्याच वचनामध्ये सांगायचं झाल्यास की आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा भगवंत कृपा त्याची, माझी या युक्तीचा नव्हे हा प्रकार, मज विश्वंभर बोलवितो, अशी एक प्रांजळ भूमिका सुयश प्रकाशनची आहे.
कारण सुयश प्रकाशन हे एक निमित्त मात्र आहे आणि हे सगळं करण्याच्या पाठीमागची भूमिका आमचे मित्र मुंजाजी चोरघडे यांची एवढीच आहे की तात्यांनी आयुष्यभर जे काही वारकरी संप्रदायाची जीवनमूल्य आपल्या कृतीमध्ये रुजवली याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. आणि मग हाच वसा आणि वारसा घेऊन आमचा मित्र पुढं चाललेला आहे. खरं तर वडिलांच्या स्मृतिदिन वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो, याचे अनेक उदाहरणं, अनेक अनुभव आपण बघतो. परंतु आमच्या या मित्राच्या मनामध्ये एक विचार आला की नाही, तात्यांच्या आठवणी चिरकाल राहिल्या पाहिजेत, म्हणून तात्यांनी जीवनभर जे काही वारकरी जीवनमूल्य स्वीकारलेली होती तशा पद्धतीनं त्यांचं आचरण होतं आणि म्हणून ही वसा आणि वारसाची परंपरा पुढं चालू राहावी म्हणून आमच्या या मित्राच्या मनात आलं. आणि मग तिथून वारकरी संप्रदाय स्वरूप आणि साहित्य हे पुस्तक काढण्याचा विचार पुढं आला. आणि मग विचार आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा नाव जर समोर आलं असेल तर ते आमचे गुरुवर्य आणि मराठी साहित्यातले ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर बाळकृष्ण कवठेकर सर आणि आपल्यासमोर उपस्थित असलेले आमचे गुरुवर्य डॉक्टर सतीश बडवे सर, या दोघांची चर्चा करून या ग्रंथाची निर्मितीची मूळ प्रेरणा या दोघांची आहे. खरं तर या दोघांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. कवठेकर सरांच्या वयाचा विचार करता त्यांनी या ग्रंथांसाठी जे योगदान दिलं आणि सरांनी या ग्रंथांमध्ये जे जे वेगवेगळ्या पद्धतीनं लेख आलेत त्याचं जे अवलोकन केलं, त्याचं जे निरीक्षण केलं, यातल्या सूचना काही सांगितल्या. खरं तर हे दोन महान आमचे गुरुवर्य या ग्रंथांच्या निर्मिती पाठीमागची आमची मूळ प्रेरणा आहे. आणि वारकरी संप्रदाय स्वरूप आणि साहित्य या ग्रंथांमध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रबोधनकाराचे, कीर्तनकाराचे, अभ्यासकांचे लेख आहेत. आणि याला संभाजीनगरचे सरदार जाधव जे चित्रकार आहेत त्यांचं मुखपृष्ठ आहे. आणि म्हणून हा एक वेगळा प्रयत्न आपल्या वडिलांच्या आठवणीस्तव या ठिकाणी राहावा म्हणून आमचे मित्र मुंजाजी चोरघडे यांनी जो प्रयत्न केला त्याचं प्रकाशन आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी होत आहे. मराठवाडा नव्हे तर महाराष्ट्रातल्या दिग्गज अनेक साहित्यकारांचे लेख याच्यामध्ये आहेत. प्रकाशन झाल्यानंतर तुम्हाला या अंकाच्या संदर्भातलं निर्मिती मूल्य जे आहे ते आपल्या लक्षात येईल. आपण या ठिकाणी सर्वजण प्रकाशन समारंभासाठी आलात आणि सुयश प्रकाशनला या आमच्या मित्रांनी एक संधी दिली त्याबद्दल मित्राचेही या ठिकाणी आभार मानतो. आणि डॉक्टर बाळकृष्ण कवठेकर सर आणि डॉक्टर सतीश बडवे सर यांनी जे काही मार्गदर्शन केलं, जो काही सल्ला दिला, ज्या काही सूचना दिला, त्या संदर्भानं हा अंक तयार झालेला आहे आणि आदरणीय गुरु देगलूरकर महाराज यांचे आशीर्वाद या ग्रंथाला आहेत आणि म्हणून हा ग्रंथ वारकरी संप्रदाय स्वरूपानी साहित्य महाराष्ट्रातल्या वारकरी परंपरेतला हा एक ग्रंथ या ठिकाणी दिशादर्शक दीपस्तंभ ठरेल असे शुभ आशीर्वाद महाराजांचे आमच्या पाठीवरती आहेत. असो, आपण आलात, सुयश प्रकाशनला ही संधी दिली त्याबद्दल संयोजकांचे मनपूर्वक धन्यवाद.
कारण मांडणी कशी असावी आणि त्यामध्ये काय काय असतं याचं आपण विवेचन केलं. परंतु आईच्या ज्या प्रसव वेदना असतात मुलाला जन्म देताना, त्या संपादकाच्या असतात. त्या ग्रंथामधील लेखांचं पालनपोषण आणि त्याचं स्मरण ठेवून त्याचं विवेचन करणं आणि त्याचं अनुक्रमणिका लावणं ही जी भूमिका असते ती आईसारखीच असते. अशी भूमिका विशद करण्यासाठी मी आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सतीशजी बडवे सरांना अशी विनंती करतो की त्यांनी संपादकीयाचं आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर, या ग्रंथाचे असणारे प्रकाशक सुहास सदाव्रते, माझे नव्याने मित्र झालेले प्राध्यापक मुंजाजी चोरघडे. इथं खरं म्हटलं तर बाकी कोणाला मी ओळखण्याचा प्रश्न येणार नाही, परंतु प्राचार्य कैलास इंगळे इथं आहेत, जे जालन्याहून इथं आलेले आहेत, किंवा प्राध्यापक यशवंत सोनूने पण आहेत, ज्या दोघांची खरं म्हटलं तर खूप मदत झाली. आपल्या सर्वांना मी सगळ्यात अगोदर सप्रेम जय हरी असं म्हणतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वारकरी पंथ जो आहे, वारकरी संप्रदाय जो आहे, तो अतिशय महत्त्वाचा असणारा महाराष्ट्रातला संप्रदाय आहे. तसे अनेक संप्रदाय महाराष्ट्रामध्ये आहेत, पण त्यापैकी असणारा स्वतःच्या उज्ज्वल कार्यानं सर्व लोकांच्या मनामध्ये रुजलेला अशा पद्धतीचा असणारा हा संप्रदाय आहे. आणि या संप्रदायाचे असणारे एक पाईक म्हणजे वैकुंठवासी रंगनाथरावतात्या चोरघडे हे होते. अतिशय सत्शील असणारा आणि वारकरी संप्रदायाने जो आचारधर्म घालून दिलेला आहे तो चारित्र्य संपन्नतेचा आहे. चारित्र्य संपन्नता, सदाचार या सगळ्या गुणांनी संपन्न असणारे जे तात्या आहेत, ज्यांना मी कधीही भेटलेलो नाही, पण या पुस्तकाच्या निमित्तानं तात्या कायम माझ्या मनामध्ये फिरत राहिले. या पुस्तकाची निर्मिती संकल्पना यांनी सांगितली. खरं सांगायचं म्हटलं मी निमित्त झालो. खरं तर मुंजाजी चोरघडे कोण हे मला माहीतसुद्धा नव्हतं.
कवठेकर सरांच्याकडून मला फोन आला आणि फोन आल्यानंतर ते म्हणाले माझे असे असे विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांनी त्यांना एक चांगल्या पद्धतीचा ग्रंथ निर्माण करायचा आहे, तो ग्रंथ आपण संपादित करूयात. मी म्हटलं सर मी तुम्हाला मदत करतो. ते म्हणे मदत नाही करायची, तुम्हाला सगळीच कामं बऱ्यापैकी करावी लागतील. त्यांचं वयसुद्धा आता 80च्या पलीकडे गेलेलं असल्याकारणाने 82 वय आहे त्यांचं, त्याच्यामुळे ते येऊसुद्धा शकलेले नाही आहेत. पण त्यांच्या मार्गदर्शनामधूनच खरं म्हटलं तर हा ग्रंथ तयार झालेला आहे. या ग्रंथाची जी प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनेच्या अगोदर त्यांच्याबरोबर चर्चा मी पुन्हा पुन्हा केलेली होती आणि ही सगळी प्रक्रिया जी होती, ही सगळी प्रक्रिया घडत असताना प्राध्यापक डॉक्टर मुंजाजी चोरघडे, कैलास सोनूने आणि कैलास इंगळे आणि यशवंत सोनूने, ते दोन्ही नावांचे माझे नेहमीच गोळ होतात. तर ही सगळी मंडळी माझ्या समवेत होती आणि त्याच्यामुळे हे पुस्तक तुमच्या हातामध्ये खरं तर दिलेलं आहे. ज्ञानोबा माऊलींची आठवण काढणं अतिशय साहजिक आहे. माऊली ज्ञानदेव, भक्त शिरोमणी नामदेवराय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज आणि जगद्गुरू तुकोबाराय यांची असणारी ही जी मांदियाळी आहे ती फार महत्त्वाची असणारी आहे. या चार संतांचं नाव प्रामुख्यानं घेतलं जातं, मग बाकीच्या संतांचं काय भाऊ, वारकरी संतांच्या संदर्भामध्ये काय सांगता येईल? विनोबांचे शब्द आहेत. विनोबा असं म्हणाले होते की ज्ञानबा तुकाराम हा महाराष्ट्राचा जसा मंत्र आहे त्याच पद्धतीने तो मध्यम पदलोपी समास आहे. प्रस्तावनेमध्ये याचा उल्लेख केलेला आहे. मध्यम पदलोपी समास म्हणजे काय? दोन महत्त्वाची पदं आहेत, एक ज्ञानबा आहे, दुसरं तुकाराम आहे, आणि या दोघांच्या मध्यभागी आहे ती सगळी संतांची असणारी परंपरा आहे. ज्या वेळेला आम्ही ज्ञानबा तुकाराम असं म्हणतो त्यावेळेला फक्त ज्ञानबा तुकारामांचं स्मरण आम्ही करतो असं नाही, तर बाकीची असणारी जी सगळी संत मंडळी आहेत या सगळ्यांचं स्मरण आम्ही करत असतो. आणि या सगळ्यांचं स्मरण करणं हे वारकरी पंथाने अनेक वर्षांपासून जपून ठेवलेलं आहे. म्हणजे पुंडलिका भेटी परब्रह्म आले, तो जो पुंडलिक आहे ज्याच्यापासून या वारकरी संप्रदायाचा प्रारंभ झालेला आहे असं मानलं जातं. ज्या भागवत ग्रंथाच्या निमित्तानं, ज्या भागवत ग्रंथामधून आलेला जो कोणता विचार होता त्याच्यामधनं प्रगट झालेलं जे कोणतं तत्वज्ञान होतं, ज्या तत्वज्ञानाला काही एक आकार आपल्या ग्रंथांमधनं ज्ञानदेव माऊलींनी दिलेला आहे आणि आपलं अद्वैताचं तत्वज्ञान जे आहे ते त्यांनी प्रस्थापित केलेलं आहे. असे असणाऱ्या ज्ञानदेव माऊलींच्या तत्वज्ञानाचा सगळा तो तत्वज्ञान शोषून घ्यायचं स्वतःमध्ये आणि मग आपल्याला काय वाटतं हे सांगण्याचं जे काम केलेलं आहे ते इथे असणाऱ्या सर्वसामान्य संत मंडळींनी केलेलं आहे. खरं तर ही संत जनाबाईंची असणारी नगरी आहे. जनाबाईंचं स्मरण न करणं म्हणजे करंटेपणाचं लक्षण आहे. आपल्याकडे बघा, आपल्याला असं लक्षामध्ये येईल की वारकरी पंथ जो आहे, हा वारकरी पंथ, या वारकरी पंथाने जातीभेदाच्या पलीकडे जाणारा असणारा जो विचार आहे, मानवतेचा असणारा जो विचार आहे, समतेचा असणारा जो विचार आहे, तो विचार देण्याचा प्रयत्न केला. साधं सरळ उदाहरण आपल्या समोर आहे, म्हणजे ते गंगाखेडशी संबंधित असणारं संत जनाबाईंचं असणारं उदाहरण आहे. संत जनाबाई राहत कुठे होत्या? पंढरपूरमध्ये जरी समजा त्या राहत होत्या तरी देखील त्या नामदेवरायांच्या घरामध्ये राहत होत्या. नामदेवराय नाही म्हणायला बहुजन समाजामध्ये होते, शिंपी समाजामध्ये होते, पण एका शिंपी समाजाच्या घरामध्ये असणाऱ्या जनाबाई ज्या होत्या त्या मात्र शूद्राती शूद्र होत्या. एक शूद्र असणारी स्त्री जिला आपल्या घरामध्ये ठेवावं असं ज्या नामदेवरायांना वाटतं, हा वारकरी संस्कार आहे. आपल्याला असं लक्षामध्ये येईल की बहिणाबाईंसारखी असणारी जी ब्राह्मण स्त्री होती, या ब्राह्मण स्त्रीनी स्वतःच्या नवऱ्याचा विरोध पत्करला आणि स्वतःच्या नवऱ्याचा विरोध पत्करून ज्याला शूद्र समजलं गेलं त्या संत तुकारामांचं शिष्यत्व सुद्धा तिने पत्करलं. इतकंच नाहीये तर बहिणाबाईंनी बौद्ध परंपरेमध्ये असणारा वज्रोपनिषद या नावाचा जो ग्रंथ आहे त्याचा अभंगात्मक अनुवाद सुद्धा केला. हे वारकरी संप्रदायाचं असणारं खूप मोठं काम आहे खरं म्हटलं तर. आणि हे जे सगळं काम आहे ते सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या संत मंडळींनी केलेलं आहे. मी इथं महाराज आहे म्हणून मुद्दामून खरं म्हटलं तर बाकीच्या सगळ्या विषयांवरती बोलण्याचं काही कारण नाही आहे, पण एक साधारणपणाने या पुस्तकामध्ये काय आहे हे तुम्हाला सांगणं हे माझ्यासाठी म्हणून महत्त्वाचं आहे. वारीचं असणारं जे संचित आहे, गेल्या अनेक शतकांपासून हे संचित आपल्या सगळ्या मराठी माणसांच्या पाठीशी उभं आहे. हे जे वारीचं असणारं संचित आहे त्याच्या संदर्भातली चर्चा आपल्याला या ग्रंथामध्ये सापडेल. या ग्रंथामध्ये आपल्याला वारकऱ्यांनी जे निर्माण केलेलं साहित्य आहे या साहित्याच्या संदर्भामध्ये असणारा भाषेचा असणारा जो विचार आहे, संस्कृतीचा असणारा विचार आहे, त्याच्याशी संबंधित असणारं लेखन सुद्धा आपल्याला वाचायला मिळणार आहे. आणि इतकंच नाहीये तर वेगवेगळ्या संतांनी कोणत्या पद्धतीने लेखन केलेलं आहे, त्यांच्या लेखनाची काही वैशिष्ट्ये आहेत का, हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न त्यामध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं असणारं संचित, वारकऱ्यांचं संचित हे केवळ फक्त बुक्का लावणाऱ्या वारकऱ्यांपुरतं मर्यादित नाही, ते अखिल महाराष्ट्राचं असणारं संचित आहे. आणि या अवघ्या महाराष्ट्राचं असणारं संचित, या संचिताकडे काही वेगळ्या पद्धतीने बघता येईल का, आणि तेही कुणाच्या निमित्तानं, तर वैकुंठवासी रंगनाथ तात्या चोरघडे यांच्या निमित्तानं. ही खरं म्हटलं तर किती मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे की एका चोरघडे कुटुंबामध्ये असणाऱ्या लोकांना असं वाटावं की आपल्या वडिलांचं जे प्रथम पुण्यस्मरण आहे ते पुण्यस्मरण करत असताना वारकरी पंथाने घालून दिलेली अभंग लेखनाची जी परंपरा आहे, तत्वभाष्याची असणारी परंपरा आहे, त्याच्याशी संबंधित असणारा भाग सर्वसामान्य वारकऱ्यांपर्यंत सुद्धा देण्यात यावा. आणि या भूमिकेतनं खरं म्हटलं तर हे पुस्तक झालेलं आहे. पण महाराज, मी या पुस्तकाचं सगळ्यात मोठं वेगळं वैशिष्ट्य सांगतो. आम्ही प्राध्यापक लोक ज्या वेळेला शिकवतो त्यांच्यासाठी म्हणून आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या या पुस्तकाच्या पहिल्या दोन भागांमध्ये मांडलेल्या आहेत. पण या पुस्तकाचा तिसरा भाग जर समजा आपण पाहिला तर आपल्याला असं लक्षामध्ये येईल की त्याच्यामध्ये आम्ही मामासाहेब दांडेकरांच्या निमित्तानं वैकुंठवासी हरिभक्तपरायण मामासाहेब दांडेकरांच्या निमित्तानं, वैकुंठवासी झालेले किसन महाराज साखरे यांच्या निमित्तानं, धुंडा महाराज देगलूरकरांच्या निमित्तानं, म्हणजे हरिभक्तपरायण धुंडा महाराज देगलूरकर यांनी केलेलं जे मोठं काम आहे त्यांच्या निमित्तानं, आणि त्याच्या बरोबरीनेच रंगनाथ महाराजांच्या निमित्तानं या लोकांच्या संदर्भामध्ये लेखन केलेलं आहे. आणि आणखीन एक वेगळा लेख आहे आणि तो लेख आहे तो संत जगनाडे महाराजांच्या निमित्तानं आलेला आहे. म्हणजे तुकोबांची गाथा जी बुडवली गेली वगैरे असं म्हटलं जातं, ही जी तुकोबांची गाथा आहे या तुकोबांचे लेखनिक असणारे, त्यांचे टाळकरी असणारे जे संत जगनाडे आहेत हे अलक्षित असणारे संत आहेत, त्यांच्याविषयी फारशी चर्चा होत नाही आमच्या मराठी साहित्यामध्ये. आणि अशा जगनाडे महाराजांच्या निमित्तानं सुद्धा याच्यामध्ये लेखन झालेलं आहे. सांगण्याचा माझा मुद्दा फक्त एवढाच आहे की सगळ्या संत परंपरेच्या नंतर म्हणजे तुका झालासे कळस असं जे म्हटलं जातं, हे तुका झालासे कळसच्या नंतर सुद्धा वारकरी संप्रदाय ज्यांनी सातत्यानं पुढे चालू ठेवला, अशी असणारी जी माणसे ज्यांनी अगदी जसं बहिणाबाईंनी म्हणून ठेवलं होतं की खांब दिलासे भागवत, नाथांनी केलेलं जे काम आहे ते खांब देण्याचं जे काम आहे त्याच पद्धतीचं काम धुंडा महाराजांनी केलं, मामासाहेब दांडेकरांनी केलं, जगनाडे महाराजांनी केलं, किसन महाराज साखरे यांनी केलं, रंगनाथ महाराजांनी केलं, असे अनेक आणखीन नावं घेता येतील. पण कुठल्याही मराठी वाङ्मयाच्या पुस्तकामध्ये या लोकांच्या संदर्भामध्ये कुठल्याही पद्धतीची मांडणी झालेली आहे असं आपल्याला दिसत नाही. याचा सरळ अर्थ असा आहे की एका बाजूला उपासक आहेत आणि दुसऱ्या बाजूला अभ्यासक आहेत, या दोन्हींसाठी म्हणून हा ग्रंथ महत्त्वाचा ठरणार आहे. हे या ग्रंथाचं असणारं सगळ्यात मोठं बलस्थान आहे. आमच्या साहित्याच्या बाबतीत जाऊ द्या, पण मुंजाजी चोरघडे यांचं म्हणणं असं होतं, डॉक्टर मुंजाजी चोरघडे यांचं म्हणणं असं होतं की हा जो ग्रंथ आहे हा वारकऱ्यांपर्यंत जाणार आहे, सर्वसामान्य वारकऱ्यांनी हा ग्रंथ वाचावा अशी आमची भूमिका आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ग्रंथाचं संपादन केलेलं आहे. त्यांना म्हटलं, अहो एवढा मोठा ग्रंथ जर समजा तुम्ही काढला, 400-450 पानांचा तो ग्रंथ आहे, याची किंमत जर समजा असेल तर ती किंमत परवडेल का?
हा खरं म्हटलं तर असणारा प्रश्न आहे. म्हणजे जो ग्रंथाची निर्मिती करतो त्यांनी काय करायचं, हे पुस्तकं नुसतेच पडून ठेवा, पडून राहतील बुवा, असं काय करायचं? ते म्हणे नाही नाही, आपण काहीतरी मार्ग काढू म्हणे याच्यावरती. आमचे मित्र आहेत, सोनूने सर आहेत किंवा कैलास इंगळे आहेत, हे सगळे त्यांना मदत करतीलच, पण त्याच्याबरोबरीला माझी विनंती आहे की वारकऱ्यांनी सुद्धा हा ग्रंथ निश्चितपणानं विकत घ्यावा. मी खरं म्हटलं तर मुंजाजी चोरघडे सरांना अशी विनंती करेल की या पुस्तकाची जी काही किंमत असेल त्याची निम्मी किंमत तुम्ही ठेवा बुवा, म्हणजे सगळ्यांना हा ग्रंथ घेणं सुद्धा परवडेल. एक किमान 3 दिवस ही सवलत चालू ठेवा तुम्ही, आणि त्याच्यामधनं तुम्हाला हा ग्रंथ जो आहे हा ग्रंथ निश्चितपणाने उपलब्ध होईल. <laughs> बरं बरं, जशी तुमची इच्छा. ते वडिलांच्या स्मरणार्थ आपण हे सगळं काही करत आहात. बरं झालं या निमित्ताने मला तुकोबांचा एक चरण खरं म्हटलं तर आठवला. म्हणजे फार पूर्वी आमच्याकडे एक थोरवे नावाचे एक शिपाई म्हणून काम करत होते संत नामदेव अध्यासनात पुणे विद्यापीठाच्या. त्यांच्या वयाच्या वडिलांना 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आई वडिलांना घेऊन पंढरपूरची वारी केली. घरी आल्यानंतर माउंद घातलं आणि हरिभक्तपरायण जगन्नाथबुवा पवार यांचं कीर्तन आयोजित केलेलं होतं, ज्या कीर्तनाला मी गेलेलो होतो. त्यांनी त्यावेळेला असं सांगितलेलं होतं की किती भाग्य आहे म्हणे, आई वडील इथं बसलेले आहेत आणि मुलगा त्यांना पंढरपूरची वारी घडवून आणतोय म्हणे. हे कुणाच्या बाबतीत घडू शकतं? आणि त्यांनी त्यांच्या वडिलांना असं सांगितलं की तुकोबांनी असं म्हटलेलं आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. या शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी याचं असणारं दुसरं उदाहरण म्हणजे डॉक्टर मुंजाजी चोरघडे हे आहे. मला असं वाटतं की मी जे बोललेलो आहे ते थोडंसं प्रमाणापेक्षा जास्त बोललेलो आहे, कारण मला असं सांगण्यात आलेलं होतं की एक 5-7 मिनटं तुम्ही बोलावं म्हणून, पण मला राहावलं गेलं नाही आणि <laughs> महाराजही इथं होते. मला खरं म्हटलं तर सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा असा होता की महाराज आपल्यासारखी मंडळी जी असतात ही मंडळी या वारकरी पंथाला संपूर्ण समाजामध्ये सातत्यानं प्रवाही ठेवतात, चैतन्यदायी बनवतात आणि सगळ्या माणसांच्या मनामध्ये हा जो सावळा विठ्ठल आहे ना पंढरपूरचा, त्या सावळ्या विठ्ठलाच्या संदर्भामध्ये असणारी जी भक्तीची भावना आहे, ही भक्तीची भावना त्यांच्या मनामध्ये सातत्यानं जागृत राहावी याच्यासाठी म्हणून जे प्रयत्न करणारी आपल्यासारखी मंडळी आहेत, आपल्यामुळे खरं म्हटलं तर वारकरी संप्रदाय जो आहे हा वारकरी संप्रदाय आजही चैतन्यदायी राहिलेला आहे असं निश्चितपणानं म्हणता येतं. आपल्यासारख्यांच्या विषयीची कृतज्ञता व्यक्त करणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजतो आणि आपण सगळेजण इथं आलात म्हणून आपल्याविषयीची सुद्धा मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो.
चोरघडे कुटुंबाविषयीची देखील कृतज्ञता व्यक्त करतो आणि प्रकाशक आमचे मित्र सुहास सदाव्रते आणि त्यांच्या सौभाग्यवती यांच्याविषयीची सुद्धा मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो, थांबतो. नमस्कार. रामकृष्ण हरी.
वंदनीय महाराजांना आणि संपादक महोदय आणि प्रकाशक महोदय यांनाही विनंती करतो की त्यांनी या ग्रंथाचं प्रकाशन करावं. जो ग्रंथ संपादित केला आहे त्याचं प्रकाशन होत आहे. कारण आपल्याला सर्वात महत्त्वाची आठवण सांगतो की माणूस आठवणी हा विसरत असतो, त्यामुळं ग्रंथरूपी आठवणींचा ठेवा संपादित केलाच पाहिजे. कारण विस्मरण हा आपल्याला देवाने दिला शापसुद्धा आहे आणि उशापसुद्धा आहे. त्यामुळे असे ग्रंथ जर घरामध्ये असतील, ठीक आहे, आपण वाचणार नाहीत, परंतु पुढची पिढी निश्चितच वाचते आणि त्याचं चिंतन मनन करते. त्यामुळंच एक दोहासुद्धा आहे, गुरु मानियो ग्रंथ. यासाठी या ठिकाणी या ग्रंथाचं प्रकाशन होत आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते हा ग्रंथ संपादित झालेला असून आणि त्याचं प्रकाशन आपण जोरदार टाळ्यांनी सर्वांनी स्वागत करावं. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत माता की जय. हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. संत जनाबाई माता की जय.
आभार मानायचे नव्हते महाराज, व्यासपीठाची व्यवस्था व्हावं म्हणून आमचा तो एक संयोजनाचा विषय होता. मीही काही जगावेगळं केलं नाही. माझ्या वडिलांनी ज्या पात्रतेचं मला केलं होतं त्या पात्रतेला पुन्हा सिद्ध समाजाला मी आहे हे दाखवण्यासाठी मला हे करणं भागच होतं. मी काही वेगळं केलं नाही. महाराज, आमच्या गुरुवर्यानं सांगितलं की मुंजाजींना असं तसं काही नाही. माझं एकच भाग्य समजतो की आपल्यासारखे ज्येष्ठ आणि वारकरी संप्रदायाला समोर घेऊन जाणारे महाराज आपण सर्वजण आलात, हेच माझं भाग्य समजतो आणि आपल्या सर्वांच्या ऋणातच मी कायम राहू इच्छितो. त्याच्यामुळे मी आभारही आपले मानणार नाही. धन्यवाद.